kopargaon शहरासह तालुक्यात बेकायदा गुटखा विक्रीसह विविध अवैध धंदे सुरू आहेत. kopargaon तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडी येथील जय माताजी ट्रेडर्सवर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकत राज्यात प्रतिबंधित असलेला विविध कंपन्यांचा गुटखा तसेच सुगंधित तंबाखू असा पंधरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दुकानदारास गजाआड केला आहे, तर इतर दोन मुख्य पुरवठादार फरार झाले आहेत. त्यांचा शोध तालुका police घेत आहेत. सदर कारवाईमुळे अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरचं सविस्तर वृत्त असं की अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास kopargaon तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडी येथील जय माताजी ट्रेडर्सवर छापा टाकला असून सदर दुकानातून राज्यात प्रतिबंधित असलेल्या विविध कंपन्यांचा गुटखा तसेच सुगंधित तंबाखू असा पंधरा हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे police कॉन्स्टेबल विशाल अण्णासाहेब तनपुरे यांच्या फिर्यादीवरून kopargaon तालुका पोलिसांनी अ- अर्जुन महेंद्रकुमार सोनी वय पंचवीस वर्षे राहणार सुरेगाव कोळपेवाडी तालुका kopargaon यांच्यासह वसीम चोपदार राहणार kopargaon, नितीन बोथरा राहणार विंचूर जिल्हा नाशिक यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. यातील आरोपी अर्जुन महेंद्रकुमार सोनी यास पोलिसांनी गजाआड केलं असून मुख्य गुटखा पुरवठादार वसीम चोपदार व नितीन बोथरा हे फरार झाले आहेत. सदर घटनेचा पुढील तपास police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police उपनिरीक्षक जी एम वांढेकर हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोके, kopargaon. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.